नमस्कार. अद्वैत आणि कला रात्रभर घरी आलेले नसतात, त्यामुळे आबा आणि सरोज खूपच काळजीत असतात. ते विचार करत असतात, अद्वैत आणि कला कधी घरी येणार. इकडे रोहिणी खुश असते, अद्वैत कला रात्रभर घरी आलेले नाहीत म्हणजे त्यांच्या गाडीचं काहीतरी बरं वाईट झालेलं असणार आहे, गाडीचा ॲक्सिडेंट होऊन त्यांचं सुद्धा बरं वाईट झालं असेल असा रोहिणी विचार करत असते. तेवढ्यात दरवाजात पोलीस येतात. पोलीस म्हणतात, नमस्कार चांदेकर. तेवढ्यात आबा म्हणतात, या या बसा. आबा पोलिसांना बसायला सांगतात आणि पोलीस बसतात. पोलीस म्हणतात, हे थोडं काही सामान आणलं आहे, अद्वैत सरांची गाडी सापडली, एका झाडाला ठोकली होती त्यांनी. त्यावर आबा म्हणतात, काय, अद्वैतचा ॲक्सिडेंट झाला? त्यावर सरोज कोसळते. सरोज म्हणते, माझ्या अद्वैतचा ॲक्सिडेंट झाला, अद्वैत बरा आहे ना? त्यावर पोलीस सांगू लागतात, अद्वैत सर आम्हाला काही सापडले नाही. त्यावर सरोज धक्का येऊन कोसळून जाते. सरोज विचार करू लागते, माझ्या अद्वैतचं काही बरं वाईट झालं का? त्यानंतर पोलीस म्हणतात, अहो अद्वैत सरांना कोणीतरी डॉक्टरकडे नेलं असेल, आपल्याला त्यांचा शोध घेतला पाहिजे. त्यानंतर आबा म्हणतात, अहो शोध घेतला पाहिजे काय, तुम्ही शोधा अद्वैत कलाला, कुठे आहेत ते पटकन शोधून आणा घरी आमच्या. त्यानंतर पोलीस म्हणतात, हो हो, आणि पोलीस तिथनं निघून जातात. रोहिणी खुश असते, अद्वैतचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि कला अद्वैत कुठे गेले काही मिळत नाही, त्यामुळे रोहिणी खुश असते, तिच्या मनाप्रमाणे झालेलं असतं. इकडे अद्वैत आणि कला एका गावामध्ये रात्र काढत असतात. सकाळ होते. सकाळी कला बघते तर काय, अद्वैत रागाने फुल लाल लाल झालेला असतो. कला म्हणते, अरे अद्वैत कशाला रागावलायस, थोडं नॉर्मल हो की. त्यावर अद्वैत काही बोलत नाही. कला म्हणते, अरे रात्री मी ओघाओघातच बोलून गेले, त्याचं एवढं वाईट वाटलं का तुला? त्यानंतर अद्वैत काही बोलत नाही. कला म्हणते, तसं असेल ना तर मी तुझी माफी मागायला तयार आहे. तरीसुद्धा अद्वैत काही बोलत नाही. शेवटी कला म्हणते, हे बघ अद्वैत, मी तुझी माफी मागते, ते पण कान धरून उठाबशा काढून. त्यानंतर अद्वैत कलाकडे बघत असतो. कला चक्क कान धरते आणि उठाबशा काढू लागते. कला उठाबशा काढत असते, अद्वैत जवळ माफी मागत असते. गावातील सर्वच लोक ते सगळं बघत असतात. सर्वांना मोठं कुतूहल वाटत असतं की एक बाई आपल्या नवऱ्यासमोर कान पकडून उठाबशा करून माफी मागत आहे. पण अद्वैत ते बघून खुश झालेला असतो. अद्वैत म्हणतो, बास बास कला, आता मी तुला माफ केलं. अद्वैतने कलाला माफ केलं आहे. मालिकेतील पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.